नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. हदगाव तालुक्यातील मौजे आष्टी येथील सरपंच सुनीता संजय कांबळे यांचा सरपंच पदाचा कार्यकाळ संपल्यानंतर त्यांनी आपल्या सरपंच पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर रिक्त असलेल्या पदांवर नव्या सरपंचपदी संगीता सुनील खंदारे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी उपसरपंच गौरी गजानन शिंदे, ग्रामपंचायत सदस्य अरुणाबाई साहेबराव शिंदे, सुषमा मनोज जाधव, अलका वैजनाथ ठोंबरे, शोभाबाई चांदराव कांबळे, सदस्य बालाजी पुंजाराम वाघमारे, प्रकाश बापूराव कांडले, सलीम दादामिया शेख, नितीन पांडुरंग डोंगरे इत्यादी ग्रामपंचायत सदस्य समक्ष अध्यक्ष अधिकारी रणजित लोखंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामविकास अधिकारी SG Chavan यांच्या उपस्थितीमध्ये निवड करण्यात आली. यावेळी कृष्णा पाटील आष्टीकर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावकरी मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी फटाक्याची आतिषबाजी करत नवीन सरपंचांचं स्वागत करण्यात आलं. प्रतिनिधी गजानन जितेवार, DNA Marathi, Nanded.